Hello friends, welcome back to the new vlog. मी नेहा आणि तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आज संडे आहे आणि माझ्यासारखं तुमचंसुद्धा दिवस अगदी निवांत चालू असेल. खरं तर आहे ना, आठवडेभराच्या दगदगनंतर एक असंच असतं शनिवार रविवार 2 दिवस की ज्यात आपण निवांत आपला वेळ घालवू शकतो. छान असं आता माझी अंघोळ वगैरे झाली, ऑलमोस्ट 12 वाजले आहेत आणि मी आत्ता अंघोळ वगैरे केलेली आहे. खरं तर आहे ना, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटसुद्धा नक्की करा. तर ठीक आहे, आज जे काही होतं ते सकाळी जिजू आले होते. जसं की मी आपल्या ब्लॉग्समध्ये तुमच्यासोबत भरपूर वेळा शेअर केलेला आहे किंवा मागच्या काही दिवसांमध्ये फ्रिक्वेंटली शेअर केलेला आहे की दीदीकडे जाते किंवा काय, तर गावातच दीदी राहते आणि तिचा जो मुलगा आहे म्हणजेच आमचा स्पंदन, घरी त्याला बाबू, बिट्टू वगैरे भरपूर अशी नावं आहेत. सो ठीक आहे, तर बाबू आलेला आहे आज इकडे आणि खरं तर तो जिजूंसोबतच आला होता सकाळी, पण मग आम्ही दोघांनी त्याला थांबवून घेतलं आणि तो मेन म्हणजे थांबलासुद्धा. तर आता ते दोघंजण गेलेले आहेत भेंडी घेण्यासाठी. तोपर्यंत विचार केला की अंघोळ वगैरे करून घेऊ. अंघोळ वगैरे झाली आणि छान असं मी आपल्या आजच्या संडेच्या ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे. तर आता दिवसभरात आमच्या काय काय गोष्टी होतात किंवा त्याच्यासोबतची जी काही मस्ती आहे किंवा जे छोट्या मोठ्या मुमेंट्स असतील त्या मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेल. खरं तर आहे ना, हे व्हिडिओ बनवण्यामागचं एक हे सुद्धा कारण आहे की ज्या काही आपल्या मेमरीज असतात त्या कॅप्चर होऊन जातात. आणि आता अशाच काहीशा गोष्टी आहेत. आज दिवसभरात तो दिवसभर इकडे थांबणार आहे आणि रात्री जे काही आहे त्याला जिजू घेण्यासाठी येणार आहेत. तर बघू आता तो किती वेळ राहतो किंवा कशा काय गोष्टी आहेत. तर बघू आता आज दिवसभरात त्याच्यासोबत जेवढ्या काही छान छान आमच्या मुमेंट्स कॅप्चर करता येतील त्यासुद्धा मी कॅप्चर करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. सो आजचा ब्लॉग अजिबात स्किप नका करू, कारण तो इतका गोंडस आहे, खूप गोड आहे तो आणि तेवढाच ॲक्टिव्हसुद्धा आहे तो प्रत्येक गोष्टीमध्ये. सो छान आहे आणि तो आज इकडे माझ्याकडे राहिला आहे तर मला खरंच खूप आनंद होतोय. आता बघू दिवसभरात त्याच्यासोबत जी काही मस्ती होईल ती तुमच्यासोबत शेअर करेल. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, परत परत सांगते स्किप नका करू. आणि आमची दोघांची मस्ती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की प्रेम द्या.
त्याच्यामध्ये बेन ते दोन लोक करून हो मतलब.
Welcome back friends. खरं तर आत्ता जो काही तुम्ही व्हिडिओ बघितला ते पूर्ण क्लिप्स माझ्या संडेच्या घेतलेल्या होत्या आणि आता मी त्याच ब्लॉगमध्ये आज मंगळवार आहे आपलं ब्लॉग कंटिन्यू करते आहे. खरं तर त्या दिवशी स्पंदन आलेला होता, जसं की मी तुमच्यासोबत शेअर केला आणि तो फर्स्ट टाईम कुठेतरी त्याच्या मम्मी पप्पांशिवाय राहणार होता आणि तो दिवसभर खरंच छान राहिलासुद्धा आमच्याकडे. म्हणून दिदीन त्यांनासुद्धा खूप असं सरप्राईज होतं त्या गोष्टीचं आणि आम्हालासुद्धा खरंच म्हणजे वाटलं नव्हतं की तो राहील दिवसभर असं, पण छान असं राहिला तो दिवसभर वगैरे. आणि अजिबात कुठलीही किरकिर किंवा काही कुठला त्रास न देता मस्तपैकी त्याला जे लागलं ते किंवा व्यवस्थित ज्या गोष्टी खेळायच्या आहेत खेळून वगैरे. खरंच त्या दिवशी संडे आम्हाला खूप मस्त स्पेंड केला आम्ही त्याच्यासोबत.
सो त्याच खूप नाही पण ज्या काही मला थोडंफार क्लिप्स घेता आल्या त्याच्यासोबत किंवा ज्या काही मेमरीज कॅप्चर करता आल्या त्याच्यासोबत त्या मी कॅप्चर करून तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर ठीक आहे, त्या दिवशी त्यानंतर मी पुढे काही शूट नाही केलं. आणि राहिली गोष्ट मंडेची, तर वायफायचा थोडा आहे ना इश्यू येतो आहे म्हणून मग मला असंही काही अपलोड करता येत नव्हतं, म्हणून मग मी जे काही होतं ते फिल्मिंगला सुट्टी दिली किंवा मी नंतर काही ब्लॉगच शूट नाही केला. मग त्या दिवसाचा जो काही संडेचा ब्लॉग होता तो खूप छोटा झालेला होता, म्हणून मग मी नंतर त्याच ब्लॉगमध्ये आजचा जो काही ब्लॉग आहे तो कंटिन्यू करते आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि माझ्यासारखाच तुमच्यासुद्धा बऱ्याच लोकांचा आज चतुर्थीचा उपवास वगैरे असेल तर तुम्हाला जे काही आहे आपल्या अंगारकी चतुर्थी त्याच्या भरपूर अशा शुभेच्छा. छान छान आता दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि खरं तर आहे ना 3-4 दिवसापासून भरपूर असं ढगाळ वातावरण आहे, पण मग आज बऱ्यापैकी ऊन आलेलं आहे. सो छान असं मस्त फ्रेश वाटतंय. त्यानंतर मी सकाळची देवपूजा वगैरे किंवा जे काही आपलं मॉर्निंग रुटीन असतं ते माझं करून झालेलं आहे. तर विचार केला तर ब्लॉग स्टार्ट करू आणि आज दिवसभरात आहे ना थोड्या 1-2 गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर त्या काय ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. त्याआधी आपण जे त्या दिवशी नर्सरीमधून झाडं आणलेली होती तर त्या झाडांची अपडेट देते तुम्हाला किंवा छोटीशी माझ्या मिनी गार्डनची टूर देते आणि त्यानंतर दिवसभराच्या गोष्टींना सुरुवात करते. तर येस, छान असं आता ऊन आलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते इकडे मस्त अशी दोन दोन जास्वंदाची फुलं आलेली आहेत आणि ती एवढी मोठी आणि इतकी मस्त आहेत ना, तो सो विचार केला की ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करू. त्यानंतर जे काही शेवंतीचं झाड आणलेलं होतं आपण, त्यालासुद्धा जे फूल होतं त्याचं ते मस्त उमलून मोठं झालेलं आहे आज आणि खूप छान आहे. त्याला अजून भरपूर अशा कळ्या वगैरे पण आलेल्या आहेत. त्यानंतर गुलाब आता थोडं फ्रेश नाही राहिलं ते, त्याच्या पेटल्स वगैरे पूर्ण आता पडण्यात येत आहे, पण मग मस्त वाटतंय गुलाबाचं झाड. किंवा हे जी दोन जास्वंदाची फुलं आहेत ना ती खूपच सुंदर दिसत आहेत. सो विचार केला की त्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू की जेव्हा किंवा जी काही आपली गार्डनची मिनी टूर आहे ती देऊ तुम्हाला. आणि अशा काही पद्धतीने झाडं मस्तपैकी ग्रो करता आहे किंवा छान छान फुलं वगैरे येत आहे. तर ठीक आहे, अशा काहीशा गोष्टी होत्या ज्या की झाडांबद्दल किंवा फुलांबद्दल मला तुम्हाला अपडेट्स द्यायचे होते किंवा दाखवायचं होतं की किती सुंदर मस्त दोन मोठी मोठी जास्वंदाची फुलं आलेली आहेत. तर आता बघू, आता उपवास आहे म्हणून स्वयंपाकाचं तर काही नाही, पण जे काही मी रात्री साबुदाणा वगैरे भिजत घातलेला होता, सो आता मी साबुदाणा खिचडी वगैरे बनवते आणि त्यानंतर फराळ वगैरे करून दिवसभराच्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की मी बोलली की मला आज एक दोन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर त्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंटसुद्धा नक्की करा. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता माझं फराळ वगैरे करून झालं आहे आणि मागे बघणार तर किचन ओटं पूर्ण भरलेलं आहे. आता आधी मी छान व्यवस्थित किचन वगैरे आवरून घेते, खरं तर आहे ना, आज मला जे काही आहे ते आपलं फ्रीजसुद्धा क्लीन करून घ्यायचं आहे, कारण फ्रीजमध्ये भरपूर असा पसारा झालेला आहे. आणि ज्यावेळी मी रूम शिफ्ट केली ना, तर त्यावेळी म्हणजे जे काही थोडं बरण्या वगैरे होतं ना, किंवा ज्या थोड्या थोड्या वस्तू उरलेल्या होत्या ना, त्या मी ज्या रिकाम्या बरण्या होत्या छोट्या मोठ्या वेगवेगळ्या, ज्या बिलकुल सेम नाही आहेत, त्याच्यातसुद्धा सगळ्या वस्तू भरून दिलेल्या होत्या. सो मी काल डीमार्टमधून थोड्या 2-3 छोट्या बरण्या आणलेल्या आहेत, ज्याच्यात मी ड्रायफ्रुट्स वगैरे टाकू शकते किंवा मी जे काही फ्रीजमध्ये थोड्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी ऑर्गनायझर्स घेतलेले आहेत. सो ते सुद्धा मला आज रचून घ्यायचे आहेत. ब्लॉगमध्ये मी पुढे तुम्हाला ते शेअर करतेच. त्याआधी आता मी पटपट हा किचन आवरून घेते. फराळ केल्याचे सगळी भांडी वगैरे पडलेली आहेत. आणि त्यानंतर खरं तर आहे ना, मी वेफर्स वगैरे तळण्यासाठी काढले, पण मला थोडं तिकडे आहे ना लहान कीड दिसलं, मग मी आधी ते उन्हात वगैरे घातलेलं आहे वाळत. सो आता थोडा वेळ ते पण घरात घेऊन येते. तोपर्यंत जे काही खालचा कप्पा आहे कपाटाचा, तिथे ट्रॉलीज नाही आहे, फक्त त्यांनी फाटकं बनवलेली आहेत. फाटकंच म्हणतात की काय माहिती नाही, शेल्फ बनवलेले आहेत फक्त. तर आधी ते क्लीन करून घेते, म्हणजे ते ऊन वगैरे गेल्यानंतर ते वेफर्स चकली पण मी घरात आणते, त्यानंतर व्यवस्थित डब्यात वगैरे भरून ठेवते. आता भरपूर गोष्टी आज भरपूर असं क्लिनिंग वगैरे करायचं आहे किचनचं. किंवा मला जो हा कॉर्नर आहे इकडे मी फ्रीज बोलते सॉरी, इकडे मी मिक्सर वगैरे ठेवलं आहे, हे थोडं वरती मला आवडत नाही, हे असं वरती दिसतं ते, तर मला ते सुद्धा ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. पण त्याच्यासाठी मी ऑनलाईन आहे ना तो छोटंसं रॅक टाईप वगैरे काहीतरी बघते, पण मला असं छान काही भेटत नाही आहे. जर तुमच्याकडे काही आयडिया असेल हा कॉर्नर व्यवस्थित ऑर्गनाईज करण्याची, तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. किंवा काही प्रोडक्ट असतील तर त्याच्या कम्युनिटीमध्ये लिंक जर शेअर करता आल्या तर त्यासुद्धा नक्की शेअर करा. तर आता पटपट आधी मी किचन आवरते, त्यानंतर आपण फ्रीज क्लीन करू. किंवा जे काही हे कपाट, हे खालचं कपाट आहे ना, तर इथलं जे काही आहे ते बरण्या वगैरे किंवा जे काही भांडे वगैरे आहेत ती ऑर्गनाईज करून घेऊ. आणि मग त्यानंतर जे काय काय होतं ते बघू. ठीक आहे, आधी मी किचनवरच्या ह्या गोष्टी आधी सॉर्ट आउट करते आणि मग पुढे जे जे होईल ते तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात आधी आता मी किचनवरच्या ज्या काही ह्या वस्तू आहेत त्या पटपट आवरून घेते, म्हणजे मग मला जे काही नंतर बाकीच्या गोष्टी आवरायच्या आहेत त्या आवरायला व्यवस्थित सोपं जाईल.
सो ठीक आहे, आता किचन वगैरे पुसून घेतलं आहे मी, पण जो इकडचा कॉर्नरचा पसारा दिसत असेल तुम्हाला तर जे काही छोटी छोटी डबे आहेत किंवा हे मिक्सर, लोणच्याची बरणी किंवा तेलाची बॉटल वगैरे असते ना, तर त्यासाठी मला ह्या कॉर्नरमध्ये ना थोडंसं डेकोरेट करायचं आहे किंवा व्यवस्थित दिसेल असं जो काही हा कॉर्नर आहे ना तो छान असं ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. तर बघू आता मला काय काय कशा कशा गोष्टी भेटतात, ते गोष्टी भेटल्या न भेटण्यावर आहे, पण आज जेवढं काही गोष्टी मला क्लीन करता येतील किंवा ऑर्गनाईज करता येतील तेवढ्या मी करणार आहे. तर आता छान असं गॅस वगैरे पुसून झाला आहे, पण जे काही भांडे आहेत ते आता भांडे वगैरे आवरून घेते. मला माहिती नाही बोलताना खूप दम वगैरे लागतोय, पण आता मी भांडे वगैरे आवरते, त्यानंतर मग जे काही फ्रीज ऑर्गनाईज करायचं आहे किंवा जे काही हे खालचे शेल्फ आहे किंवा जो काही हा कॉर्नर आहे तो सुद्धा ऑर्गनाईज करून घेऊ. सो येस फ्रेंड्स, मग अशी मी जे काही किचन वगैरे आवरणार होती किंवा जी भांडी आवरली, त्यानंतर मी फ्रीजमधल्या वस्तू सगळ्या बाहेर काढून ठेवल्या, फ्रीज वगैरे क्लीन केला आणि ह्या सगळ्या क्लिप्स मी घेतलेल्या होत्या. पण मला आत्ता मी ज्यावेळी व्हिडिओ बघायला गेली की व्यवस्थित अँगल सेट आहे की नाही ते बघायला गेली, त्यावेळी मला कळलं की पूर्ण फोकस फक्त म्हणजे मी क्लिअर दिसते, बॅकग्राऊंड पूर्ण ब्लर झालेला आहे. सो अशा काहीशा गोष्टी होत आहे, माहिती नाही कॅमेराची सेटिंग थोडी चेंज झालेली आहे की काय, पण मग आता ठीक आहे, माझं फ्रीज वगैरे तर असं क्लीन करून झालेलं आहे. एक मिनटं, फ्रीज वगैरे तर माझं क्लीन करून झालेलं आहे आता. आणि जोपर्यंत आता राहू देते मी त्याला थोडा वेळ तसं. आता मी त्यातली जी भांडी होती ती काढून ठेवलेली आहेत बाहेर, किंवा जे काही हे असतं शेल्फ वगैरे फ्रीजमधले हे काढून ठेवलेले आहेत. तर आता आधी हे मी वॉश करते, त्यानंतर व्यवस्थित मग ज्या काही वस्तू आहेत त्या ऑर्गनाईज करून फ्रीजमध्ये ठेवते. तर ठीक आहे, आधी मी हे जी भांडी वगैरे आहेत ती क्लीन करते, त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
सो ठीक आहे फ्रेंड्स, जी काही भांडी होती आपली फ्रीजमधली ती धुवून झाली आहेत आणि मी ऑलमोस्ट आता इकडे त्यांच्यातलं पाणी गाळण्यासाठी इकडे ठेवलेली होती नित्रत. आता ते पाणी वगैरे ऑलमोस्ट निथरून गेलेलं आहे. तर आपण जी काही भांडी आहेत ना ती व्यवस्थित एका कोरड्या कपड्याने पुसून घेते, म्हणजे मग मला पटकन फ्रीजही ऑर्गनाईज करता येईल किंवा ज्या काही वस्तू आहेत फ्रीजमधल्या त्या कंटेनरमध्ये ठेवण्याच्या त्याही व्यवस्थित ठेवता येतील. सो आता मी हे जे ग्लास आहेत किंवा ही जी शेल्फ आहेत फ्रीजमधली ही व्यवस्थित क्लीन करते, ड्राय करते त्यांना आणि मग त्यानंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करते. तर ठीक आहे फ्रेंड्स, फ्रीजमधली जी कंटेनर होती ती छान अशी वाळून गेली आहेत. आता मी ती व्यवस्थित त्याच्यात आधी त्यांच्या साईजनुसार याच्यात ॲडजस्ट करून घेते. त्यानंतर जो काही हा आपला आता वरती पसारा आहे याच्यातल्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित त्याच्यात ऑर्गनाईज करून घेते आणि कसं कसं काय होतं ते सुद्धा पुढे तुमच्यासोबत शेअर करते. सो ठीक आहे, आता मी हे जे आहे याच्यातलं शेल्फ मी फॅनमध्ये वाळत ठेवले होते जरा वेळ, ते आणते आणि त्याच्यात छान असं ऑर्गनाईज करून घेते. ओके, तर शेल्फ लावून झाले, आता याच्यात ठेवून घेते. तर ठीक आहे, ऑलमोस्ट आता जो हा शेल्फ आहे साईडचा डोअरचा तो रचून झालेला आहे. आता जे काही आपलं चणा डाळीचं पीठ वगैरे असतं ते ठेवले आहे, नंतर सॉस, पास्ता वगैरे जे आहे, त्यानंतर बेकिंग सोडा किंवा चोको चिप्स वगैरे ते इकडे ठेवलेले आहेत. बाकी असं खूप काही सामान नाही आहे, पण मग जे रवा, मैदा वगैरे असतं ते सगळे पॅकेट्स मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण ते खराब होऊ नये, जास्त दिवस राहतात फ्रीजमध्ये ठेवल्याने, म्हणून मग ते ह्या साईडला ठेवलेलं आहे. आता इकडचे जे काच आहेत किंवा जे कप्पे आहेत ते ठेवून घेते. त्यानंतर मग जे काही आपले लसूण असतं किंवा लिंबू, आलं वगैरे किंवा जे काही आपण पेस्ट वगैरे बनवली असते त्यासाठी सुद्धा मी कंटेनर आणलेले आहेत. तरीच मी हे कंटेनर आणलेले होते डीमार्टमधून, जे काही आपलं व्हेजिटेबल्स असतात किंवा कट केलेल्या भाज्या असतात, त्यानंतर वाटाणे वगैरे असं काही निवडून जर ठेवलेलं असतं ना तर ते ठेवायला हे एकसारखे डबे आणले मी. तर ठीक आहे, आता याच डब्यांमध्ये व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेऊ, पुसून घेऊ किंवा वाटलंच तर धुवून घेऊ आणि त्यानंतर मग जे काही आपला भाजीपाला आहे तो खालच्या ट्रेमध्ये येऊन जाईल, पण ज्या बाकीच्या गोष्टी आहेत या डब्यांमध्ये ठेवण्यासारख्या त्या आपण याच्यात व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेऊ. ओके, तर याच्यातले ग्लास वगैरे ठेवून झालेले आहेत. सगळ्यात आधी तर बाजरीचं पीठ वगैरे जे मी फ्रीजमध्येच ठेवत असते कारण ते पटकन कडू नको व्हायला म्हणून. तर आता हे बाजरीचं पीठ इथे खाली ठेवून घेऊ आपण. त्यानंतर हे उडदाचे पापड, सो उडदाच्या पापडाचा डब्बाही आपण इकडेच खाली ठेवून घेऊ. आता इकडे जसं जसं काय काय लागतं ते मी आधी व्यवस्थित इकडनं सॉर्ट आउट करते, त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. सो येस, आता ही 6 डब्यांचा सेट आहे हा. मी हे डबे वगैरे पुसून घेते, त्यानंतर याच्यात ज्या काही गोष्टी ठेवण्यासारख्या आहेत त्या ठेवून घेते. ते ठीक आहे फ्रेंड्स, आता माझे हे कंटेनर क्लीन करून झाले, त्यानंतर त्याच्यात ज्या काही वस्तू होत्या त्यासुद्धा फिल करून झालेल्या आहेत. आता छान असं फ्रीज वगैरे सुद्धा वाळलेलं आहे, सगळं क्लीन करून झालेलं आहे. सो आता मी हे कंटेनर व्यवस्थित पॅक करते आणि त्यानंतर फ्रीजमध्ये अरेंज करून घेते. तर ठीक आहे फ्रेंड्स, फ्रीज वगैरे ऑर्गनाईज करून झालं होतं, पण जे फ्रीजवर मी हे प्लास्टिकचे डबे वगैरे ठेवलेले होते ते सुद्धा मी काढून घेतले, कारण फ्रीजवर भरपूर असा पसारा वाटत होता. सो काल मी डीमार्टमधून जो मी आधी दाखवला तो डब्यांचा सेट आणि त्यानंतर हे छोटे छोटे जार आणलेले होते. सो आता हे सुद्धा मी रिफिल करून घेते व्यवस्थित क्लीन करून.
तर ठीक आहे फ्रेंड्स, भरपूर असा वेळ झालेला आहे आता आणि ते कंटेनरचे जे लेबल होते ते निघत नव्हते, तर मी त्याला आता छान असं मस्तपैकी गरम पाण्यात भिजत घातलेले आहेत. खरं तर 4च कंटेनर होते ते, पण मग व्यवस्थित ते लेबल काढणं पण गरजेचं होतं, नाहीतर मग ते थोडं खराब वाटतं. सो ठीक आहे, आता घरात असं भरपूर असा पसारा आहे, जसं की मी दाखवते तुम्हाला. भरपूर इकडे सगळं किचनमध्ये किंवा हॉलमध्ये सुद्धा हा इकडे पसारा आहे. त्यानंतर मागे बघणार तर किचन ओट्यावर वगैरे पूर्ण ऑलमोस्ट अजून किचन ओटा भरलेला आहे. सो आता मी पटपट आधी हे सगळं क्लीन करते, कारण सगळ्या गोष्टी दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यापेक्षा आता मी पटकन आवरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला नंतर कसं काय दिसतंय त्या सगळ्या गोष्टी शेअर करते. फ्रेंड्स, आता त्यासोबत मला हे शेल्फसुद्धा क्लीन करून घ्यायचं होतं किंवा हे डबे वगैरे व्यवस्थित सगळे ऑर्गनाईज करून घ्यायचे होते. सो आता हे पण मी तुम्हाला आत्ता दाखवून देते की आत्ता असा काहीसा पसारा आहे आणि हे क्लीन केल्यानंतर कसं दिसतं किंवा काय, त्याही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे फ्रेंड्स, जे काही इथल्या खालच्या बरण्या होत्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि इकडे आता सगळं एका भांड्यांमध्ये त्या वस्तू ज्या काही होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि प्लास्टिकच्या सगळ्या बरण्या होत्या किंवा जे काही कंटेनर होते प्लास्टिकचे ते रिकामे करून घेतलेले आहेत. आता मी हे सगळे एक वेळ व्यवस्थित धुवून घेते आणि त्याच्यानंतर पुसून वाळून मग जे काही वस्तू आहेत त्या भरते आणि त्यानंतर मग यांना व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेते. सो फ्रेंड्स, ऑलमोस्ट आता 3:15 वाजत आलेले आहेत आणि जे काही काम आहे ते अजून चालूच आहे. इकडे जे प्लास्टिकचे किंवा काचेचे जार्स आहेत ते धुवून ठेवलेले आहेत, मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहे आणि आता भरपूर असा वेळ होऊन गेलेला आहे. घरात जसा तसा पूर्ण पसारा आहे. त्यानंतर जे काही डाळा वगैरे आहेत त्या काढून ठेवलेल्या होत्या मी इकडे. त्यानंतर किचन अजूनसुद्धा फुल भरलेलं आहे. सो आता जे काही प्लास्टिकचे किंवा काचेचे कंटेनर होते किंवा जार होते ते व्यवस्थित आता कोरड्या झालेल्या आहेत, तर त्याच्यात मी डाळा वगैरे ते भरून देते आणि त्यानंतर मग गोष्टी काय आहेत त्यासुद्धा पुढे तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर व्लॉग जर मोठा झाला तर मग मी याचा सेकंड पार्ट असं 2 पार्टमध्ये हा व्लॉग अपलोड करेल, पण बघू आता कसं कसं काय काय गोष्टी होत आहेत ते पण तुम्ही व्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटसुद्धा नक्की करा. आता हे जे इकडे खाली जार आहेत तर हे मी व्यवस्थित धुवून पुसून घेतलेले आहेत. आता याच्यात मी जे काही डाळ आहे किंवा जे काही वस्तू आहेत ते फिल करून घेते. ठीक आहे फ्रेंड्स, फायनली 4 वाजले आहेत आता आणि माझा ऑलमोस्ट इथला जो काही पसारा होता तो आवरून झालेला आहे. म्हणजे अजून घरं वगैरे झाडायची बाकी आहे, पण जे काही बरण्या वगैरे मी इकडे आणून ठेवलेलं होतं, तर जे काही बरण्या वगैरे मी इकडे आणून ठेवलं होतं तर ते आवरून झालेलं आहे हॉलमधलं. त्यानंतर सगळा कचरा मी एका मोठ्या बॅगेत भरला आणि जो काही किचनवरचा पसारा होता तो पण आवरून घेतलेला आहे. किचन अजून पुसायचं वगैरे बाकी आहे, घरं झाडायची बाकी आहेत, पण विचार केला की आधी मी काय काय केलेलं आहे किंवा कसं काय ऑर्गनाईज केलेलं आहे त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते.
अशा पद्धतीने मी फ्रीज ऑर्गनाईज केलेला आहे. आता खरं तर भाजीपाला वगैरे रोजच्या रोज आणला जातो म्हणून ते कंटेनर खाली आहे. त्यानंतर रवा, मैदा किंवा इकडे थोडं नागलीचं पीठ आहे ते सगळं मी इकडे ठेवलेलं आहे. पीठ वगैरे किंवा ज्या काही किरकोळ वस्तू आहेत त्या, जसं की हे बेसनचं पीठ वगैरे आणि जे काही रोज हाताला लागणाऱ्या वस्तू आहेत, भाजीपाला किंवा लसूण, अद्रक वगैरे, लिंबू, तर ते अशा पद्धतीने मी रचून घेतलेलं आहे. त्यानंतर जे काही मी डाळी वगैरे आहे ना, तर मी फ्रीजर वापरत नाही, सो मी ते फ्रीजमध्येच कन्वर्ट करून घेतलेलं आहे. आणि इकडे अशा पद्धतीने सगळ्या डाळी माझ्या पिशवीतच होत्या. सो घरून आणल्यानंतर मी ज्यावेळी दिवाळी करून आली त्यावेळीच्या त्या तशाच होत्या. सो फायनली आज या बरण्या धुवून वगैरे सगळ्या डाळी त्याच्यात भरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ज्या भरूनसुद्धा उरलेल्या आहेत किंवा शेंगदाणे, हिरवे मूग वगैरे ते खालच्या जो काही ट्रे आहे त्या कंटेनरमध्ये ठेवलेला आहे. सो येताना ऑलमोस्ट या सगळ्या डाळी वगैरे घरून आणलेल्या होत्या, त्या सगळ्या आता डाळी मी याच्यात ठेवून घेतलेल्या आहे, कारण फ्रीजरमध्ये ठेवलं की कीड वगैरे लागत नाही आणि इकडे मोस्टली ऊन वगैरे दाखवायला असं खूप काही जागा नाही, म्हणून मी हे असं ऑर्गनाईज करून घेतलं. त्यानंतर राहिला हा किचन ट्रॉलीचा हा कप्पा. तर इकडे आधी मी वरती भांडी ठेवली होती, पण मग इकडे जे काही रोजचे लागणारे आहे मसाले वगैरे किंवा मिक्सर, तर ते सुद्धा मी खाली ठेवून घेतलेलं आहे. आणि जे काही इडली पात्र वगैरे होतं किंवा कुकर, तर ते मी खाली ठेवून घेतलेले आहे. आता मला माहिती नाही ते कितपत तुम्हाला व्यवस्थित वाटतं आहे किंवा मेस वाटतं आहे, पण जसं मला कम्फर्टेबल आहे त्या पद्धतीने मी ह्या गोष्टी रचून घेतलेल्या आहेत. सो ठीक आहे, आता बघू, घरात भरपूर अशी घाण वगैरे आहे, तर आता मी ही सगळी घाण झाडू वगैरे मारते आणि त्यानंतर जरा आता स्वतःचंही आवरून घेते, कारण 4 वाजत आलेले आहेत. त्यानंतर थोडी भांडी पण आहेत आवरायची, ती आवरून मग कसं काय आहे ते सुद्धा पुढे तुमच्यासोबत शेअर करते. सो फायनली फ्रेंड्स, आता जे काही आपल्या घरातलं सकाळचं आवरायचं काढलं होतं ते आवरून झालेलं आहे आणि फायनली घर आता कुठे असं क्लीन दिसतं आहे. सर्व माझं किचनमधले जी काही थोडीफार भांडी वगैरे होती, जी डाळा वगैरे काढण्यासाठी यूज केली होती, ती सुद्धा आवरून झाली आहे आणि किचनसुद्धा अगदी असं मस्त आवरून झालेलं आहे. आता इकडे थोडं वरती एक दोन गोष्टी आहेत, त्या थोडं इग्नोर करा, कारण त्या मला आत्ता लगेच लागत आहेत म्हणून मी त्या वरतीच ठेवल्या आहेत. सो ठीक आहे, आता असा काहीसा होता आजचा आपला व्हिडिओ. आता मला माहिती नाही ब्लॉग कितपर्यंत मोठा झाला आहे किंवा काय, जर खूपच मोठा झाला तर मी याचे 2 पार्टमध्ये हा ब्लॉग डिवाईड करेल. आणि येस, जर तुम्ही दोघंही पार्ट आपल्या या ब्लॉगचे बघितले असतील तर मला कमेंटमध्ये ही गोष्ट नक्की सांगा की तुम्हाला आपला होम टूरचा ब्लॉग बघायला आवडेल का. जर जास्तीत जास्त कमेंट आले तर मी ट्राय करेल की आपला होम टूर देण्याचं किंवा जो काही आपला होम टूरचा ब्लॉग आहे तो बनवण्याचं. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye.